बोलायचं का?
बोला.
ए, शांत राहा.
शांत. आलेल्या सर्व मान्यवरांच्या वतीनं वेळात वेळ काढून आदरणीय साहेबांनी आपल्याला वेळ दिल्याबद्दल मी साहेबांचं मनपूर्वक असे सहर्ष स्वागत करतो. आणि हे पक्षाचे काही इच्छुक उमेदवार पक्षाकडे ज्यांनी अर्ज केला होता त्यांना विनंती करतो, ज्यांचं मी नाव घेईल त्याने समोर बसून आपल्याला नमस्कार करतील. प्रथमतः आपल्या पक्षाकडे अर्ज आलेला आहे आप्पासाहेबजी जगदाळे हे एक आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे इच्छुक आहे. दुसरे इच्छुक उमेदवार प्रवीण भैया माने साहेब, तसेच आपल्या पक्षाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सिंह पाटील, दुसरे ज्येष्ठ नेते श्री अशोक भाऊ घोगरे, तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय अमोल शेठ भिसे, तसेच मी स्वतः सागर दशरथ मिसाळ मी बी इच्छुक आहे आपल्या पक्षाकडे. यानंतर आपल्या सर्वांशी हितगुज करायची आपल्या सर्वांच्या भावना पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय ॲडव्होकेट सिंह पाटील मनोगत व्यक्त करतील.
बोलू नका.
खाली बसा, खाली बसा.
मला माझी सर्वांना विनंती आहे,
खाली बसा, खाली बसा.
साहेब इथं आले, आपण सगळ्यांनी खाली बसून यावं.
खाली बसा.
आज या ठिकाणी आपणा सर्वांचे दैवत
ए, बोलू नका.
इंदापूर तालुक्यातून आलेले सर्व कार्यकर्ते, साहेबांना काही इंदापूर तालुक्याची परिस्थिती सांगायची गरज नाही, पण आपण एवढे मोठे आहोत तरी सर्व कार्यकर्त्यांची साहेब एक इच्छा आहे की आपल्या पक्षाकडं त्यांनी मागणी केली ते सर्व सक्षम उमेदवार आहेत, तर आपण त्यातून योग्य तो निर्णय घ्याल एवढीच अपेक्षा आम्ही व्यक्त करतो आणि थांबतो. ॲडव्होकेट पाटील.
आदरणीय साहेब, आपल्या येत्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी आदरणीय साहेबांच्याकडे कार्यकर्त्यांचं मनोगत व्यक्त करण्यासाठी इंदापूर तालुक्यातील प्रत्येक कार्यकर्ता जो आदरणीय साहेब, आदरणीय ताई, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष याच्यावर प्रेम करतो, ते सर्व इथं कार्यकर्ते आलेले आहेत. या सर्व कार्यकर्त्यांशी आम्ही दिवसभर काल हितगुज केलं, कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेतल्या आणि आदरणीय साहेबांना मी नम्रपणे विनंती करतो, नम्रपणे नमूद करतो की ह्या सर्व कार्यकर्त्यांच्या भावना आहेत की ज्यांनी पक्षाकडे उमेदवारी मागितली, पक्षाकडे उमेदवारी मागितली, त्यांचा उमेदवारी देताना विचार करावा, ते सक्षम उमेदवार आहेत. आज शेवटी आदरणीय साहेब, आदरणीय ताई, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची कोर कमिटी जो निर्णय घेईल, जो उमेदवार देईल त्याला प्रचंड मताने निवडून आणण्याची आम्ही सर्व कार्यकर्ते जबाबदारी घेऊ आणि यावेळेस इंदापूर तालुक्यात तुतारी वाजल्याशिवाय राहणार नाही असं मी आश्वासन देतो आणि माझं छोटंसं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर ज्येष्ठ नेते आदरणीय मानेदादांनी आपलं मत व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
आपल्या सर्वांचे आवडते नेते आदरणीय साहेब, आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी आलेले सर्व इंदापूर तालुक्यातले लाडके कार्यकर्ते बंधूंनो, गेल्या वर्षी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फूट पडली आणि 7व्या महिन्यामध्ये फूट पडल्यानंतर August, September, October, November, December आणि लोकसभेचा पिरियड चालू झाला. 6-7 महिन्यामध्ये इंदापूर तालुक्यामध्ये इथं खाली बसलेले सगळे कार्यकर्ते, गोरगरीब, सर्वसामान्य कार्यकर्ते, पदाधिकारी सोडून सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी इतकं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये काम केलं आणि त्यांच्या ह्याच भावना होत्या. त्यांना आम्ही सगळे सांगत होतो. महारुद्र पाटील सांगायचे, तेजू पाटील सांगायचे, प्रवीण भैया सांगायचे, आप्पासाहेब सांगायचे की बाबा हो, आता आपले दिवस चांगले येणार आहेत, आता सुप्रियाताई निवडून येणार आहे आणि इथून पुढे खऱ्या अर्थानं आपले चांगले दिवस सुरू झालेले आहेत. तुम्ही तुतारीचं काम करा, तुम्हाला कुठेतरी जिल्हा परिषद मिळेल, तुम्हाला पंचायत समिती मिळेल. पवार साहेब ज्याच्या डोक्यावर हात ठेवतील तो सर्वसामान्य झोपडीतला कार्यकर्ता जिल्हा परिषद सदस्य होईल, पंचायत समिती सदस्य होईल, डायरेक्टर होईल. अशा प्रकारचं आम्ही सगळ्याला सांगून ही एवढी मोठी गोरगरीब कार्यकर्त्याची फळी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण झालेली आहे. साहेब, भावना खूप प्रचंड भावना ही आहेत. मला काय कोणावर टीका करायच्या नाही, परंतु गेल्या 10-15 दिवसापासून असं काही वातावरण निर्माण झालेलं आहे की हा येतोय तो येतोय त्याला तिकड, जसं काही सगळं आपल्या घरचंच आहे अशा प्रकारच्या भावना. सगळं माझंच आहे, तिकडलं बी माझं आहे, तिकडलं बी माझं आहे, ते बी माझं आहे, हे बी माझं आहे. मग आम्ही काय करायचं? अरे ह्या लोकांनी ज्या वेळेला कुणी बाहेर होत नव्हतं, ज्या वेळेला बूथ कमिटीची स्थापना झाली साहेब, त्यावेळेला पहिल्या सुरुवातीला 400 बूथ कमिट्या स्थापन करताना महारुद्र पाटील ज्या वेळेला प्रवीण भायाकडे यायचा तर बूथ कमिटीला कुणी मिळत नव्हतं आणि आम्ही नेमले तर हा पळवून न्यायचा आणि दुसरा पळवून न्यायचा. आम्हाला दोन सासू होत्या, दोन आम्हाला मोठमोठे विरोधक होते आणि त्या दोघांच्या तावडीमधनं आम्ही कसं तरी वाचून जगून वाचून आता आलोय. आम्ही तंबूच बसलो तर आमचा तंबूच उचलून घेऊन चाललाय. अरे आम्ही तंबूत तरी आम्हाला बसू दे की बाबा. आता आता काय झालं? अरे 52 सालापासून तुम्ही तंबूत बसताय, दुसरा 10 वर्ष झाले बसतोय तंबूत. अरे आम्ही गोरगरीब माणसं झोपडीत राहणारे का आम्हाला आता तरी बसू दे की. आमचे चांगले दिवस आले साहेब. काय नाही, लोकसभेपेक्षा इतका प्रचंड स्फोटक वातावरण आहे या महाराष्ट्रात तर आहेच आहे, पण इंदापूर तालुक्यामध्ये एवढं स्फोटक वातावरण आहे साहेब. कुणी जरी उमेदवार असला ना, उमेदवार फक्त तुमच्यामुळे निवडून येणार आहे साहेब, तुमच्यामुळे निवडून येणार आहे. आणि तुम्ही ऐकता त्यांना ताकद वाढवून येत आहे. तुम्ही ऐकतं ताट वाढलेलं, आता आम्ही खायला बसलोय आणि तुम्ही म्हणताय काय थांब जरा आता तुम्ही. अरे किती दिवस थांबायचं आम्ही, थांबायचं किती? ही सगळी सर्वसामान्याच्या भावनाच आहे, माझ्या नाही भावना. मग आमच्याकडे गेली महिनाभर झालं लोक सांगत होते, मी म्हणायचो नाही हो असं होत नसतं साहेब, येत नसतं, काही हे नाही. परंतु आता या एक दोन दिवसापासून एवढी प्रचंड लोकांची संतप्त प्रतिक्रिया साहेब. हे सर्व चांगले गरीब कार्यकर्ते आहेत, आपला संसार खूप चांगला झाला आहे, आपण एकदम व्यवस्थित आहे आता. आणि काही झालं तरी कुणी समोर उमेदवार असला, दुरंगी झाली तिरंगी झाली तरी साहेब आम्ही ह्या 5 उमेदवारामधला एक उमेदवार 40 ते 50 हजार मतानेच निवडून येईल. आणि म्हणून या ठिकाणी आमची आग्रहाची विनंती, आपण असं काय निर्णय चुकीचा घेऊ नका, अशी आमची आग्रहाची आपणाला विनंती आहे. धन्यवाद.
आज या ठिकाणी आदरणीय आपले नेते, महाराष्ट्राचे देशाचे नेते आदरणीय पवार साहेब यांच्या भेटीसाठी आलेले सर्व इंदापूर तालुक्यातून कार्यकर्ते, सर्व मतदार आणि बंधू भगिनींनो, सर्व मीडियावाले साहेब, गेले महिनाभर झालं वेगळ्या वेगळ्या चर्चा उठतायत, पण मी कुठल्याही चर्चेमध्ये आतापर्यंत तरी काही आलो नाही, कुठे मीडिया समोर गेलो नाही. आज तुम्ही बोला म्हणून मी या ठिकाणी बोलतोय. मला दादांचा महिन्या दीड 15 दिवसापूर्वी फोन आला होता, आप्पासाहेब अहो हे काय चाललंय? मी म्हणलं दादा आपण थांबू जरा, काय कुठल्या गोष्टी नको करायला. काल आम्ही प्रवीण भैया दादा बसले आणि त्यांनी सांगितलं की अहो तालुक्यामध्ये लोकांचा खूप रोष निर्माण व्हायला लागलाय, लोक इकडे तिकडे जातील तर आपल्याला साहेबांकडे घेऊन लोकांना जावं लागेल. मग आम्ही साहेब रात्री 11 पर्यंत कार्यकर्त्यांना फोन केलं आणि प्रमुख प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी तुम्हाला भेटण्यासाठी खूप यांचा आग्रह होता. आम्हाला दररोज रागवायचे आमच्यावर, पण आमचं धाडस तुमच्यापर्यंत याचं होत नव्हतं साहेब. आणि मग आम्ही सगळ्यांनी निर्णय काल बसून घेतला आणि एकमताने असं ठरलं की 6 पैकी कोणालाही उमेदवारी देऊ द्या, आपण सगळेजण त्या ठिकाणी काम करू. मी साहेब 100% दादा म्हणल्याप्रमाणे 40-50 हजार मतांनी तिरंगी होऊ नाही तर दुरंगी होऊ साहेब, आम्ही या ठिकाणी सगळी जिद्दीला पेटलेलो आहे. शेवटी तुमचा जिथं अपमान होतो तिथं आम्ही सुद्धा तो अपमान तुमचा सहन करणार नाही. ज्यांनी ज्यांनी ताईंना विरोध केलाय साहेब, यांना आपल्याला घरी बसवल्याशिवाय आम्ही सुद्धा थांबणार नाही. तर तुम्हाला विनंती आहे की कार्यकर्त्यांच्या भावना तुम्ही समजून घ्यावेत, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि माझे 2 शब्द संपवतो.
आज या ठिकाणी आपले सर्वांचे नेते आदरणीय पवारसाहेब, या ठिकाणी बसलेले सर्व तालुक्यातील कार्यकर्ते बंधू आणि भगिनी, मी आज एवढ्यासाठीच उभा राहिलो की जवळजवळ 82 सालापासून साहेब कॉलेज जीवनापासून मी आपलं काम करतो. ते काम करत असताना या तालुक्याच्या जडणघडणीमध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्या सुद्धा वाटा आहे. माने दादा असतील, आप्पासाहेब असतील, ते आणायला हर्षवर्धन पाडायसाठी आम्ही जीवाचं रान करून आम्ही भरणेंना निवडून आणलो. परंतु भरणेंना निवडून आल्याबरोबर साहेब तुमचे कार्यकर्ते म्हणून यांनी आम्हाला लगेच बगलेला फेकून दिलं. आम्ही त्यातनं बाहेर पडलो. फक्त माझ्या आयुष्यामध्ये एकदाच फक्त भरणेला आम्ही मतदान केलं.
आम्ही आमच्यासारखे हजारो कार्यकर्ते सर आज या ठिकाणी आलेले नाहीत, परंतु मला एवढंच सांगायचं की आम्ही एवढं काम करत असताना आम्ही त्या लायकीचं नाही असं समजायची काही कोणी कारण नाही, परंतु आम्हाला कमी लेखू नका. जसं 6 जण 5 6 जण जे फॉर्म भरले काय त्याचा पण विचार झाला पाहिजे. पण ते करत असताना आम्हाला एकच म्हणायचं की आम्हाला आयुष्यभर विरोधात ठेवू नका. तुम्हाला देशाचं तुम्ही सगळं बघताय, राज्याचं बघताय, ते बघत असताना तुम्हाला सगळा अनुभव आहे साहेब, तुम्हाला अभ्यास आहे. सर्वे जो उमेदवार निवडून येईल त्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी देणारच आहे, हे आम्हालाही माहित आहे. आम्ही जरी एवढे जर सगळेजण आलो तरी मला एवढीच विनंती आहे की या तालुक्याचा सर्वे तुम्ही ज्ञात करून जो उमेदवार निवडून येईल अशाच उमेदवाराला या ठिकाणी तिकीट दिलं पाहिजे, द्याल अशीच या ठिकाणी अपेक्षा करतो. आणि आपण जो काही निर्णय घेणार आहे तो निर्णय आम्ही आयुष्यभर मानणारच आहोत, कारण ही सत्ताच बदलली नसती. सुरुवातीला ज्यावेळेस एका राष्ट्रवादीच्या दोन राष्ट्रवादी झाल्या साहेब, इतकं भोगलं आम्ही की सुरुवातीला पहिला कार्यक्रम अशोक घोगरेने घेतला तालुक्यात, घेतला का नाही मला सांगा, कुणाची ताकद आहे? म्हणून मला एक एवढंच म्हणायचं की आपण जो काही निर्णय घेताल त्या निर्णयाला आम्ही सर्वजण एकमत राहू, त्याला आम्ही निवडून आणू, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय जय महाराष्ट्र.
आज देशाचे नेते आपल्या सर्वांचे आदरणीय पवार साहेब आणि उपस्थित सर्व इच्छुक आणि सर्व तालुक्यातील जनता, आज केवळ तुमच्या पुढे साहेब येण्याचे एकच कारण आहे की या इंदापूर तालुक्याला आपण तिसरा आणि सक्षम पर्याय द्यावा याच मागणीसाठी आम्ही सगळेजण इथं आलो आहोत. एवढीच अपेक्षा आहे की आतापर्यंत तुम्ही ज्याच्या डोक्यावर हात ठेवताल तोच इंदापूर तालुक्याचा उमेदवार निवडून येतो, तर मग तुम्ही तिसरा आणि नौका जरी उमेदवार दिला तरी तो तुमच्या आशीर्वादाने निवडूनच येणार आहे. त्यामुळे तुम्ही तिसरा सक्षम पर्याय द्यावा एवढीच मागणी करतो आणि थांबतो.
सहकारी बंधूंनो, विधानसभेच्या निवडणुका जवळ आल्या आणि मी महाराष्ट्रामध्ये कुठे गेलो एक वेगळं वातावरण साधलं. तुम्हा सगळ्यांना लोकसभेची निवडणूक आठवते. देशामध्ये एक वेगळं चित्र होतं. देशाचे प्रधानमंत्री सगळीकडे जाऊन सांगत होते की 400च्या वर आमच्या जागा येतील आणि त्यामुळे सर्व देशामध्ये एक वेगळं वातावरण तयार झालं.
अनेक राजकीय पक्षाचे नेते निवडणूक लढवायला सुद्धा तयार झाले, पण आम्ही लोक महाराष्ट्रामध्ये हिंडत होतो. मला महाराष्ट्राच्या जनतेचा सूर हा वेगळा हे जाणवत होतं. नेते हे त्यांचा निर्णय घेऊ शकतात, पण सामान्य कार्यकर्ता जो काही निर्णय घेतो कारण त्याची बांधिलकी मतदाराशी डायरेक्ट, त्यामुळे सामान्य कार्यकर्त्यांचं मत, त्यांच्या भावना ह्या वेगळ्या होत्या असा माझा अनुभव होता. आणि त्याबद्दल आपण निवडणुका लढलो. आम्ही तीन पक्षांना एकत्र केलं. याचा अर्थ की लोकांचं मत कार्यकर्त्यांच्या विचाराशी सहमत होणार होतं आणि नेते जे होते ते आणि जनता यांच्यात अंतर होता आणि तसा निकाल कालच्या निवडणुकीमध्ये आपल्याला बघायला मिळाला. बारामतीची निवडणूक तिच्याकडचं देशाचं लक्ष, प्रधानमंत्र्यांच्या पासून सगळेजण या निवडणुकीची चर्चा करत होते. असतील असतील तेवढे सगळे मंत्री त्यांचे सहकारी भेटी दिल्या, मोठ्या मोठ्या लोकांनी भाषणं केली आणि काही झालं की ही जागा आम्ही जिंकणार अशी भावना ही त्या ठिकाणी केली. पण त्यांची काही भावना असली तर तुमच्यासारख्या लोकांची, कार्यकर्त्यांची, लोकांची बांधिलकी जी आहे तिचा पराभव कोणी करू शकत नव्हता आणि तोच निकाल तुम्ही लोकांनी कालच्या निवडणुकीमध्ये हा मोठा फरक होता. इंदापूरची चर्चा काय, बारामतीची चर्चा, या सगळ्या ठिकाणच्या चर्चा करून देशात होत. पण तुम्ही ठरवलं की तुम्ही चर्चा करत राहा, आम्ही आमचं काम करतो आणि न बोलता करतो, आणि ते काम तुम्ही लोकांनी केलं आणि मोठ्या मताने
26,000
26,000 इंदापूर आणि 1,58,000 मतांनी तुम्ही आपली जागा निवडून आणली.
1,58,000
त्याच्या हा सत्य.
आता निवडणुका दुसरे आले, वातावरण बदललं. काही लोक कसे असतात की आभाळाकडे बघून पाऊस पडेल का नाही, आता काही लोकांना अंदाज आला पाऊस पाणी व्यवस्थित होईल, त्यामुळे साहजिकच सर्व आपल्या विनंती आस्था प्रेम लोकांच्या मनामध्ये वाढली. आज खरं म्हणजे तर रोजचा माझा दिवस मोठा अडचणीचा. सकाळी झोपेतनं उठल्याच्या नंतर कोणत्याही गावी जा, काल नगरला होतो, जामखेडला होतो, कर्जतला होतो, त्याच्या आदल्या दिवशी नाशिकला होतो, त्याच्या आदल्या दिवशी कराडला सातारला होतो, त्याच्या आदल्या दिवशी चिपळूणला रत्नागिरी जातो. कुठेही गेलो की सकाळी हजारोच्या संख्येने कार्यकर्ते जमतात, लोक जमतात आणि अपेक्षा करतात. त्याच्यामध्ये काही चूक नाही, त्यांचा तो अधिकार आहे. कुणाला संधी द्यावी कुणाला देऊ नये याच्याबद्दलचा आग्रह करण्याची भूमिका कार्यकर्त्यांनी केली तर त्यामध्ये काही चुकीचं नाही. आणि ते ठिकठिकाणी लोक आपले मतं मांडतात, कारण लोकांच्या एक खात्री झालेली आहे की कमिटी नेमली, त्यांची बैठक आज 30 तारीख, उद्या परवा 3 दिवस आहे. त्या 3 दिवसाचे त्यांचं म्हणणं काय असेल ते मांडतील आणि त्यानंतरचा निकाल त्या ठिकाणी घेतला जाईल. आता हा 3 पक्षाचा निर्णय झाला. आता प्रश्न शिल्लक राहिला आपल्या पक्षात काय करायचं, आणि आपल्या पक्षामध्ये ठिकठिकाणी लोकांचा अतिशय आग्रह वेगवेगळ्या प्रकारच्या उमेदवारांना संधी द्यावी. त्याच्यात 2-3 कॅटेगरी. काही लोक असे आहेत की ज्यांनी कालच्या निवडणुकीमध्ये अतिशय मेहनत पक्षाच्यासाठी केली, असा एक वर्ग आहे. दुसरा एक वर्ग असा आहे की त्यांनी पक्षासाठी काम केलं पण नंतर दबाव आला आणि त्याच्यामुळे जरा इकडे तिकडे काही गडबडी झाली आणि काही लोकांनी सरळ विरोध केला आणि ते तिकीट आपल्याकडे मागतायत आणि त्यामुळे सगळ्या प्रकारचे इच्छुक आज पक्षाकडे आहेत. या तिन्ही प्रकारच्या इच्छुकांच्या संबंधीचं म्हणणं त्या कमिटीपुढे मांडले जाईल आणि त्या संबंधीचा निकाल ते घेतील. ही आपली घरातली पक्षाची भूमिका त्याच्यामध्ये राहणार. आपल्या जिल्ह्यामध्ये यावेळेला उमेदवारांची संख्या फार आहे.
का एकदम संख्या वाढली त्याच्या खोलात जायची गरज नाही, तुम्हाला माहिती. आणि त्यामुळे असं संख्या वाढली नाही त्याचा परिणाम दोन झाले. एक, लोकांच्या चर्चा सुरू झाली आणि कार्यकर्त्यांच्यात अस्वस्थता सुरू झाली. लोकांच्या चर्चा काय, तुमच्या माझ्यापेक्षा या देशाच्या लोकशाहीला सामान्य मतदार हा अधिक चांगला, तो माझ्यापेक्षा चांगला, तुमच्यापेक्षा चांगला, त्याला कळतं. तो बोलत नाही बाहेर पण त्याला कळतं. असं महाराष्ट्रात चर्चा ही आहे लोकांच्या मध्ये, कालपर्यंत हिटलर होतं, आज हिटलर काय काही ही दबक्या आवाजामध्ये लोकांच्या चर्चा आहे आणि ती चर्चा इंदापुरात सुद्धा आहे असं मला दिसतंय. त्यामुळे ही दबक्या आवाजाची चर्चा, कार्यकर्त्यांना अस्वस्थ करणारी चर्चा जी आहे त्याची देण नोंद नेते लोकांना घ्यावी लागेल आणि त्यातून निर्णय घ्यावा लागेल. एवढंच सांगतो की जो काही निर्णय घेतला जाईल तो विचारून संघटनेचे जिल्ह्याचे तालुक्याचे अध्यक्ष, त्याच्यानंतरचे बाकीचे पदाधिकारी त्यांना विश्वासात घेऊन त्याचा निर्णय घेतला जाईल. आणि तो निर्णय घेताना निवडून येण्याची क्षमता याच्यात तडजोड केली जाणार नाही. माझं स्वतःच जे असेसमेंट आहे, निवडून येण्याच्या क्षमतेची संख्येची स्थिती निर्णय केला, काही लोकांची चर्चा केली आणि ते निर्णय लवकरच होतील. सीट निवडून येण्याची आमदार राष्ट्रवादीचा हा निकाल तुम्ही घेऊन कामाला लागा, एवढंच सांगतो. पुढच्या कामाला जायला मला परवानगी.
इंदापूर तालुक्यातून आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचे, पदाधिकाऱ्यांचे.